नमस्कार मित्रांनो, एक महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहे. ही अपडेट यासाठी कारण की बरेच विद्यार्थी सध्या एकदम फुल जोशमध्ये राज्यसेवा पूर्वपरीक्षेची तयारी करत होते आणि आहेत पण. तर असे राज्यसेवेची तयारी करणारे जे विद्यार्थी होते या विद्यार्थ्यांमध्ये थोडीशी एक हालचाल निर्माण झालेली आहे की सर नक्की एक महत्त्वाची अशी न्यूज आली की ज्या न्यूजमध्ये काही गोष्टी या ठिकाणी क्लिअर झाल्या. कोणत्या गोष्टी? काही गोष्टी यामध्ये येस, काही गोष्टी अशा क्लिअर झाल्या की आपल्याकडे जी राज्यसेवेची ॲड आहे, ही राज्यसेवेची ॲड काही फॉर्म भरण्याच्या गोष्टी कारणास्तव काय गेलेली आहे, थोडीशी पोस्टपॉन्ड झालेली आहे. काय झालेली? पोस्टपॉन्ड. म्हणजे आता जस्ट थोड्या वेळापूर्वीच एक शुद्धीपत्रक आपल्याकडे ॲड म्हणजे आयोगानं वेबसाईटवरती ॲड केलं, ज्याद्वारे राज्यसेवेची जी म्हणजे महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्वपरीक्षा 2024 जी आहे ती परीक्षा जी आहे आता नवीन दिवशी होणार आहे. एक पुढचं पोस्टपॉन्ड त्यांनी केलेलं आहे, ते म्हणजे कोणती, तर 25 ऑगस्ट. लक्षात ठेवा ही डेट, 25 ऑगस्ट या दिवशी. आता या न्यूजमुळं बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये म्हणजे एक प्रकारे रागही आला असेल आणि काही विद्यार्थी जे होते, ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या विद्यार्थ्यांनी आयोगाकडे निवेदन पाठवलं होतं की आम्हाला अजूनही काही प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र किंवा SEBCचं प्रमाणपत्र मिळालं नाही तर आम्हाला ही मुभा द्यावी, तर या दृष्टिकोनातनं उमेदवारांनी आयोगाकडे जे काही अर्ज केले होते या सगळ्या अर्जांचा विचार करून, या सर्व अर्जांचा विचार करून आयोगानं आत्ता रिसेंटली परत एक महत्त्वाच्या म्हणजे काही दिवसांसाठी, म्हणजे कोणते दिवस ते, तर या ठिकाणी एक लिंक दिलेली आहे बघा आयोगानं, 15 जुलै 2024, किती, 15 जुलै 2024, ठीक आहे, 15 जुलै 2024 ते 14 ऑगस्ट 2024 यापर्यंत तुम्हाला ही लिंक ओपन केली जाणार आहे. म्हणजे सपोज काही खुला प्रवर्ग आहे, अराखीव प्रवर्ग अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWSचे जे विद्यार्थी आहेत, परंतु त्यांना आता SCBCचं प्रमाणपत्र मिळालेलं आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, त्या ठिकाणी जाऊन अपडेट करायचं आहे. मग त्यासाठी तुम्हाला लिंक ओपन करून दिलेली आहे. ही लिंक ओपन करून या लिंकच्या माध्यमातून आता तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये जावं लागेल त्यासाठी, आणि प्रोफाईलमध्ये जाऊन ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी कराव्या लागतील. आता प्रश्न निर्माण असा होतो की ठीक आहे, ही लिंक आली, ह्या सगळ्या गोष्टी आल्या, आता हे डेट्स तर तुम्हाला जवळपास सगळ्यांना क्लिअर झाल्या, ठीक आहे, ह्या डेट तर तुमच्या जवळपास क्लिअर झाल्या की आता तुमची जी एक्झाम आहे 21 जुलैला होती, सगळेजण फुल तयारीमध्ये होते, इवन मी सुद्धा फुल तयारीतच होतो. आता 10 दिवसांची एक रिव्हिजन बॅचसुद्धा त्या ठिकाणी मी टाकली. विद्यार्थी त्या रिव्हिजन बॅचमध्ये येत आहेत, खूप जबरदस्त पॅटर्नने त्या रिव्हिजनमध्ये ते करतायत, परंतु तरी मागं सरकण्याची किंवा मागं पडण्याची काही गरजच नाही आहे. कारण की बघा, रिव्हिजन बॅचमध्ये मी ज्यावेळेस शिकवतो त्यावेळेस मला त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा एक असा ॲटिट्यूड दिसतोय की आमचे अजूनही विषय थोडेसे परिपूर्ण नाही आहेत. तर मी उलट ह्या गोष्टीला एक संधी म्हणेल, कारण की सध्या बघा हा कभी खुशी कभी गम का माहोल होता है, ठीक आहे. आता खुशी कुठल्या लोकांना झाली की जे सध्या खुला प्रवर्ग आहेत आणि त्यांना आता रिसेंटली प्रमाणपत्र भेटलेले आहे, तर ते प्रमाणपत्राची पटकन अपडेट करून येतील, बरोबर, ते प्रमाणपत्राची अपडेट करून घेतील, तर त्यांच्यासाठी खुशीचा माहोल आहे. आता जे विद्यार्थी फुल तयारीत आहेत त्यांची तयारी पूर्ण झालेली आहे, तर तयारी पूर्ण झाल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना परत रिव्हिजन म्हणजे बघा खुला प्रवर्गाला संधी मिळते, कशाची संधी, तर अर्ज किंवा अर्ज परत रिअपडेट करायची. तर जे त्यांची तयारी परिपूर्ण झालेली आहे त्यांना संधी मिळते त्यांची रिव्हिजन करायची, त्यांची काय रिव्हिजन करायची. आणि ज्यांची तयारी अर्धवट आहे, ज्यांची तयारीच अर्धवट आहे, ज्यांची तयारी अर्धवट आहे त्यांना कसली संधी मिळते, तर त्यांना संधी भेटतीये पुन्हा आपले जे वीक सेक्शन आहेत, जे कच्चे विषय आहेत, त्या कच्चे विषयांची, जे कच्चे विषय आहेत या कच्चे विषय परत अपडेट करण्याची. म्हणजे काय होतंय आता या कंडिशनमध्ये विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण झालेले असतात की सर आम्ही उदास झालो. ठीक आहे बाबा, तुम्ही उदास होताय, पण मला एक सांगा उदास का होताय?
तुम्ही एक्झामला जाण्याच्या आधी उदास होतं कोण तुम्हाला माहिती आहे का? ज्याचा अभ्यास पूर्ण झालेला असतो ना तो जनरली उदास राहतो. परंतु मी जनरली असंही बघितलेलं आहे की बरेचसे विद्यार्थी हे अभ्यास परिपूर्ण केलेले नसतात. तर माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही उदास होण्याचा अर्थच येत नाही, कारण की ह्या स्पर्धा परीक्षेच्या गोष्टी आहेत. मगाशी एका विद्यार्थ्याने खूप भारी मेसेज मला केला होता. मेसेज पण एवढा भारी होता की सर उगाच मी MPSC देतोय असं वाटतंय. ओके, मी MPSC देण्यापेक्षा UPSC दिली असती तर बरं झालं असतं. कसं आहे बघा, जर UPSCच्या आयोगामध्ये सुद्धा असे जर वाद झाले असते ना तर UPSCवाल्यांनी सुद्धा असंच केलं असतं. असा आयोग, ओके, असे वाद आपल्या महाराष्ट्र राज्याच्या कार्यक्षेत्रात झाले. तर महाराष्ट्र राज्याच्या कार्यक्षेत्रात झाल्यामुळे काही कार्यालयीन गोष्टी असतात, ह्या कार्यालयीन गोष्टी कंप्लीट होणं गरजेचं आहे. नाही तर प्रॉब्लेम काय झाला असता माहिती आहे? तुम्हाला सिम्पली सांगतो, असा प्रॉब्लेम झाला असता तर तुमची परीक्षा झाली असती आणि परत परीक्षा झाल्यानंतर काही विद्यार्थ्यांनी कोर्टचे दरवाजे खटखटले असते आणि ज्यावेळेस मॅटर कोर्टमध्ये जातो ना त्यावेळेस खूप मोठा प्रॉब्लेम MPSCला फेस करावा लागतो. मी तुम्हाला हे सांगतो, MPSCला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम फेस करावा लागतो कोर्ट मॅटर. मग ह्या कोर्ट मॅटरमध्ये अडकले नाही पाहिजे यासाठी MPSC काय करते, स्वतः प्रिकॉशन घेते आणि म्हणूनच थोडीशी परीक्षा पुढे ढकलते. आणि हे परीक्षा पुढे ढकलण्याचं सत्र बरेच दिवसांपासून चालू आहे. बरं, MPSCनं आधी पण असाच प्रकार केला होता, मान्य आहे. तुम्ही पण म्हणाल की सर MPSCने आधीच ही संधी दिली होती ना, आता कशाला. परंतु आता कसं होतं, त्या काळात ज्यावेळेस संधी दिली होती त्या काळात बऱ्याचशा लोकांना प्रमाणपत्र भेटले नव्हते, कारण की तुम्हालाही माहिती आहे सरकारी सिस्टीममध्ये सगळ्या गोष्टी हार्ड अँड फास्ट होत नाहीत, सगळ्या गोष्टी हार्ड अँड फास्ट होत नाहीत. त्याच्यामुळं एक मिनिट, मी तुमच्यासोबतच जॉईंट होतोय, एक मिनिट द्या. येस, त्याच्यामुळे मी तुम्हाला एकच सांगेल की पुढे जाऊन परीक्षा पुढे जाणे, परीक्षा पुढे जाणे हा प्रकार सध्या थोडासा चालू आहे. आणि हे त्या 2024मध्ये असलेले जे आरक्षणासंदर्भात जे अधिनियम आलेले आहे त्या अधिनियमाच्या तरतुदींना समोर ठेवून ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी केल्या जात आहेत. आता या ठिकाणी तुम्ही नक्की करायचं काय, तुमचं पुढचं नियोजन काय असलं पाहिजे, तर मी तुम्हाला एकच सांगेल की ज्या विद्यार्थ्यांचा परिपूर्ण अभ्यास अजूनही झालेला नाही, परिपूर्ण अभ्यास नाही, अशा विद्यार्थ्यांनी पुढचे जे काही दिवस तुम्हाला भेटलेले आहेत, म्हणजे आजपासून जर तुम्ही विचार केला, आता आज तुमची 12 तारीख, तुमची तारीख, आता तुमची एक्झाम आहे 25 ऑगस्टला, तर 12 तारखेपासून तर 25 ऑगस्टपर्यंत तुम्हाला जो काही एक तुम्हाला जी काही संधी मिळालेली आहे, ओके, येस, हां, तुम्ही तुमचं मत पण सांगू शकता. येस, तुम्ही तुमचे मत बोला, आपण त्या मतांवरती पण चर्चा करू, राईट.
तुम्ही तुमचं मत पण या ठिकाणी विचारू शकता, काही प्रॉब्लेम नाही. हा सांगतो प्रसाद गिरी, बस 2 मिनिटं दे. परिपूर्ण अभ्यास जर नसेल तर त्या विद्यार्थ्यांनी पटापट काय करायचे, आपला जे राहिलेले विषय आहेत की जे बाकी विषय आहेत त्या राहिलेल्या विषयांवरती अभ्यास करा. राहिलेले जे विषय आहेत त्या राहिलेल्या विषयांवर तुम्ही फोकस ठेवा, कारण की तुमची आता नवीन तारीख आलेली आहे 25 ऑगस्ट 2024. तुमची एक्झाम रविवारी 25 ऑगस्ट 2024 होईल. आता ज्यांचा अभ्यास झालेला आहे, जे म्हणतात की ठीक आहे बाबा सर माझा GSचा अभ्यास थोडासा पेंडिंग होता तो मी उरकतो, काही लोकांचा CSATचा अभ्यास होत पेंडिंग राहतात तो उरकतो, तर तुम्ही डेफिनेटली हे नक्की उरकून घ्याल. ठीक आहे, डेफिनेटली मी तुम्हाला सांगतो की परिपूर्ण अभ्यास ज्यांचा नसेल अशा विद्यार्थ्यांसाठी, हां एक्झॅक्टली प्रसादगिरी तुझ्याकडेच येतोय मी 2 मिनटं. तर बघा, काही दिवसांपूर्वी मी एक रिव्हिजन बॅच सुरू केली होती, म्हणजे त्याचं आजचं दुसरं सेकंड लेक्चर झालं इकॉनॉमिक्सचं. तर बघा तिथं 10 दिवसांची ती बॅच, ठीक आहे. आता ह्या 10 दिवसांच्या बॅचमध्ये काय करायचं, तर काही विद्यार्थ्यांना तिथं पेमेंटचा इश्यू किंवा इतर इश्यू येतोय, तर त्याच्यासाठी तुम्ही एकदा काय करा, ॲपवर तुम्ही गेले की तिथं जो इश्यू येतोय तो दुसरा एखादा जर शेजारच्या मित्राचा मोबाईल असेल तर त्याच्यावरनं तो व्हिडिओ पाठवा, त्याच्यावरती एक व्हिडिओ पाठवा की नक्की तिथं प्रॉब्लेम कुठून तुम्ही बाहेर कुठून पडताय, तुम्ही लास्ट पॉईंटवरनं बाहेर पडताय की तुमच्यावरती तो ॲपच ओपन होत नाही किंवा तो कोर्सच दिसत नाही. तर त्याचा एक व्हिडिओ मला आहे ना काय करा, मित्राचा जर दुसरा मोबाईल असेल शेजारचा तर त्याच्यावरती तुम्ही जाऊन तिथून मला पाठवून द्या. म्हणजे मी काय करतो ते माझ्या टीमला पाठवतो, टेक्निकल टीमला. टेक्निकल टीम आणि तुमचा नंबर पण मी पाठवतो. तर व्हॉट्सअपवरती ज्यावेळेस तुम्ही मला मेसेज कराल त्यावेळेस तुमचा नंबर पण सेंड करा, मी ते माझ्या टेक्निकल टीमला पाठवतो, टेक्निकल टीम तुमच्याशी डायरेक्ट कनेक्ट करेल. तर 10 दिवसांची जी रिव्हिजन बॅच आहे त्याच्यात तुम्ही या. तसंच ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की बाबा 10 दिवसात आमचं रिव्हिजन नाही, आम्हाला जास्त वेळेची गरज आहे, बघा ज्यांचा अभ्यास झाला आहे, ज्यांना फक्त रिव्हिजन करायची आहे दुसरं काहीच नाही, रिव्हिजन, तर त्यांनी ही बॅच जॉईन करा. ही बॅच तुम्हाला 111 रुपयात भेटून जाईल ॲपवरती. आणि ज्या पोरांना असं वाटतंय की सर आम्हाला आमची म्हणजे तुमच्याकडे जी असलेली जी 110 लेक्चरची जी बॅच आहे, 100+ लेक्चर मी ज्याच्यात घेतलेले आहेत, ती एक राजपथ नावाची बॅच आहे. कोणती? राजपथ. तर ही राजपथ बॅच जी आहे, ही राजपथ बॅचसुद्धा तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल आहे. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त kiran guruji ॲप डाउनलोड करायचं आहे आणि kiran guruji ॲपच्या माध्यमातून तुम्हाला यायचं. आता हे ठीक आहे, हे झालं तुमचं पेड सेक्शन. आता फ्री सेक्शनमध्ये आपण काय करणार आहोत, तर बघा रविवारी दिनांक, आता जो पुढचा रविवार आहे या रविवारला ठीक आहे, म्हणजे साधारणतः 14 तारीख. तर या 14 तारखेला, 14 जुलैला आपण दिवसभर, जसं मागच्या वेळेस मी तुम्हाला इंडियन हिस्ट्रीचं लेक्चर घेतलं होतं, तसं तुम्हाला मी पॉलिटीचं लेक्चर या ठिकाणी घेणार आहे राज्यसेवेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने, कंबाईनच्या नाही. कंबाईनला फॅक्च्युअल डाटा जास्त असतो, राज्यसेवेला संकल्पना असते. काय असते? संकल्पना. तर जे विद्यार्थी राज्यसेवेची तयारी करतायत आणि ज्यांना पॉलिटी शिकायचं आहे त्यांची हे जे संडेचं जे लेक्चर असेल रविवारचं, ते लेक्चर तुमचं सकाळी 10 AMला, म्हणजे सकाळी तुमचं 10ला स्टार्ट होईल, तर रात्री ते तुमचं 6पर्यंत चालेल. हा बॅग, ओके, हा बॅच किंवा हा जो लेक्चर असणार आहे हा ॲपवरती पण पेड बॅचमध्ये सुद्धा दिसेल, पण ॲपवरती ह्याचे जे पुढचे भाग आहेत पॉलिटीचे 3 ते 4 भाग होणार आहेत. पॉलिटी 3 ते 4 भागात होईल. तर त्यातला पहिला भाग मी यूट्यूबवरती फ्री ऑफ कॉस्ट देतोय. तर ह्या फ्री लेक्चरला पहिले या, बघा तुमची रिव्हिजन खरंच माझ्यासोबत व्यवस्थित होते का, आणि जर रिव्हिजन होत असेल तर तुम्ही माझ्यासोबत kiran guruji च्या प्लॅटफॉर्मवरती येऊन रिव्हिजन करू शकता. पण जर तुम्ही असा विचार करत बसला की आता झालं, आता एक्झाम पुढे गेली तर मी काय करू, तर बघा 3-4 दिवसात तुम्हाला अभ्यास नकोसा वाटेल. आणि खरंच सांगतो, अभ्यास नकोसा वाटायची परिस्थिती येऊ देऊ नका. जर का तुमचा अभ्यास नकोसा वाटायला लागला तर प्रॉब्लेम होईल. त्यामुळे त्यापेक्षा कुणाबरोबर तरी, कुठल्या तरी एखाद्या शिक्षकाबरोबर तरी, कुठल्या तरी कोर्सबरोबर तरी अभ्यासाचा एक रुटीन ठेवा. नाहीतर आपलं माइंडमध्ये सतत घुमत राहतं, अरे आता 21 तारखेला परीक्षा होती राव, सगळा प्लॅनिंग बनवून ठेवला होता, आपण मस्तपैकी परीक्षा दिली असती, मग आपण पास झालो असतो. हे सगळे जे तुमचे स्वप्न आहेत हे मी समजू शकतो, परंतु गरजेचं काय, या स्वप्नांसोबत गरजेचं आहे वस्तुस्थिती पण पाहणे. वस्तुस्थिती काय म्हणते, तर वस्तुस्थिती अशी म्हणते की अशा वेळेस आपण निगेटिव्ह होतो, तर निगेटिव्ह वातावरणात राहायची गरजच काय आपल्याला, आपण थोडं पॉझिटिव्ह राहून पुढे जायचा प्रयत्न करू की. तर आता जी नवीन बॅच जी तुमची लॉन्च झाली ती बॅचच्या ठिकाणी आपण ठीक आहे, ती आपण नंतर बघू. आता सध्या तुमची मानसिकता जी आहे ना, ती मानसिकतेवरती आपण बोलू. मानसिकता असं होतं कधी कधी की एक्झाम झाल्यानंतर आपल्याला असं राग येतो की यार एक्झाम नव्हती व्हायला पाहिजे, पुढं पुढं नव्हती जायला पाहिजे, लय मोठी बॅड न्यूज आली ही. ऑब्व्हियसली मला काही खूप आनंद नाही झाला आणि मी काही खूप आनंदी होऊन तुम्हाला सांगत नाही आहे की अरे वा एक्झाम पुढे गेली, हसून खेळून मला काय तसंही आवडत नाही. I am damn serious, कारण की मी ऑलरेडी लेक्चर्स रिव्हिजनच्या मध्ये होतो. विद्यार्थ्यांचे खूप सारे फोन यायला लागले की सर एक्झाम पुढे गेली. कालही माझ्या लेक्चरमध्ये एक गणेश नावाचा विद्यार्थी येऊन बोलूनही गेला होता की एक्झाम कदाचित पुढे होईल. I hope so त्याला कुठून समजलं असेल किंवा काय, परंतु बरेचसे <clears throat> एक ऑथेंटिक डाटा किंवा एक ऑथेंटिक सोर्स आपल्याला कळणं गरजेचं असतो. म्हणून मी पण सांगितलं होतं की एक दिवस थांबा, डेफिनेटली समजलं. तर काल गणेशने बोललं होतं, तर ओके, बाकीचे लोक म्हणले होते की येऊन प्रसादगिरीने सुद्धा सांगितलं होतं. बरेचसे लोकांना मी शांत करत होतो, पण आज जी ऑथेंटिक माहिती आलेली आहे ती ऑथेंटिक माहिती तुम्हाला सिस्टमॅटिकली समजली. आता इथून पुढं काय मुद्दा काय आहे, आता इथून पुढचा काय, इथून पुढं आहे की पटकन लवकरात लवकर अभ्यासाचं एक नियोजन बनवायचं आणि पुढं मिळालेला जो 24 ऑगस्टपर्यंतचा जो टायमिंग आहे, कारण की 25 ऑगस्टला तुमची एक्झाम आहे, 24 ऑगस्टपर्यंतचा जो टायमिंग आहे त्या टायमिंगमध्ये सेटअप करायचा. ओके, भाग्यश्री, इकॉनॉमिक्सचं मॅरेथॉन मी घेणार आहे. ओके, यूट्यूबला अपलोड करतोय मी, यूट्यूबला अपलोड येऊन जाईल. इकॉनॉमिक्सचं मॅरेथॉन पण येईल. मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे, मॅरेथॉन बॅच ऑलरेडी ॲपवरती आहे. तुम्ही ॲपवरती या, तिथं येऊन तुम्ही आरामशीर बघा. तिथं नोट्स मिळतील तुम्हाला, लेक्चर भेटतील तुम्हाला, अनलिमिटेड वॉच टाईम भेटेल. 15 दिवस तुम्हाला जेवढं तिथं बघायचं तेवढं बघा, काही प्रॉब्लेम नाही. 15 दिवस तुम्हाला जेवढं बघायचं तेवढं बघा, कारण की मी ती बॅच सध्या बनवलेली आहे राज्यसेवेच्या प्रीसाठीची, पण आता एक्झाम गेली पुढं, तर तिथं मला तुम्हाला व्हॅलिडिटी वाढवता येणार नाही आणि ती बॅच ऑलरेडी सेट. परंतु हा एवढं मात्र आहे की त्या बॅचमधले जे काही नोट्स मी देतोय ना, त्या सगळ्या नोट्स लिहून ठेवा. एक नंबर आणि इम्पॉर्टंट अशा नोट्स आहेत. राज्यसेवा किंवा तुम्ही कुठल्याही एक्झामची तयारी करत असला ना तरी तुमच्यासाठी ते एकदम परिपूर्ण नोट्स मी तिथं देतोय. त्याच्यातले काही नोट्स मी तुम्हाला सेंड पण केलेले आहेत टेलिग्राम चॅनलला, त्यामुळे तो वरचा जो टेलिग्राम चॅनल आहे, ओके, तो टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या. बस एवढेच मला तुम्हाला आज अपडेट द्यायचं होतं. बाकी मग पुढं 8चं लेक्चर आहेच, आपल्या लेक्चरवरती परिणाम होणार नाही. फ्री लेक्चर्स तुमच्या या प्लॅटफॉर्मवरती होत राहतील. मी असं नाही म्हणत की तुमचे लेक्चर्स मी थांबवले किंवा काय, उलट इव्हन आता तर चांगल्या पद्धतीने लेक्चर घेऊ. राज्यसेवेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने फुल फोकस ठेवू आता, कारण की विद्यार्थ्यांना आता 1.5 महिना मिळाला आहे आणि राज्यसेवेचे सगळे विद्यार्थी, कंबाईनचे सगळे विद्यार्थी आता परत जोमाने या ठिकाणी या, आपण परत पहिल्यापासून तयारी आणि एक नवीन तयारी करायचं प्लॅनिंग करू. नाराज व्हायची गरजच कशाला आहे, मला हे नाही समजत नाराज कशाला होत आहे. Yes, okay Bhagyashree, okay professor, welcome. 24 पासून होतील राहुल कसबे, 24 पासून स्टार्ट करणार होतो. ठीक आहे, तर 24 पासून तुमचे पॉलिटी आणि जॉग्राफीचे जे 500 MCQचे सेटअप आहे ना ते कव्हर करून घेऊ. आता मी ते तसंही तुम्हाला डेट दिलीच होती, ज्यांनी ज्यांनी 50-50 रुपयाच्या ज्या बॅचेस घेतलेल्या आहेत ना पॉलिटी आणि जॉग्राफीच्या, त्यांचं सगळं 24 पासून स्टार्ट होईल. ठीक आहे, 24 पासून स्टार्ट होईल, 24 पासून पूर्णपणे वेळ, कारण की माझी जी आता राज्यसेवेची बॅच चालली आहे ना, ही राज्यसेवेची बॅच ऑलरेडी 10 दिवसांची आहे. मला ती 21 पर्यंत घ्यायची, 20 पर्यंत घ्यायचीच होती, 21ला तुमची परीक्षा होती, परंतु आता परीक्षा गेली 25 ऑगस्टला, तर आता माझी ती बॅच संपेल 19-20ला, 20ला बॅच संपली 20-21ला की मग 24 पासून मी परत ओके जी पॉलिटी आणि जॉग्राफीची बॅच आहे ती, आणि माझा आणखी एक प्लॅनिंग चाललं आहे की 24 पासून पुढच्या 24 पर्यंत राज्यसेवेची पूर्ण परत एक महिन्याची बॅच परत लॉन्च करायची, कारण की आता जी बॅच तुम्ही घ्याल 111ची, ती 111च्या बॅचचं व्हॅलिडिटी फक्त 15 दिवसाची आहे. पण त्या 15 दिवसामध्ये सुद्धा जर तुम्ही आत्ता जॉईन केली तर तिथून पुढं 15 दिवस असं असतं ते. तर ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपण 10 दिवसातच उरकून टाकायचं पटपट पटपट, त्यांनी 10 दिवसात उरकून टाका. ज्यांना असं वाटतं की नाही आपण जरा स्लोली स्लोली घेऊ कारण की आपण थोड्या अभ्यासात कच्चे आहोत, त्यांनी मग पुढच्या बॅचसाठी वेट करा. 24 तारखेपासून तुमची 3 तासाची बॅच ही लॉन्च होईल रिव्हिजनची, आणि जे पॉलिटी जॉग्राफीचे आपले जे क्वेश्चन्स आहेत ना त्यांचे सुद्धा क्वेश्चनचा पॅटर्न आपला इथं मस्तपैकी चालू राहील. त्यामुळं काळजी नसावी, तुमच्या सगळे बॅचेस लाईव्ह आणि परफेक्टली चालू होतील.
संग्राम बॅचमध्ये राहील. फक्त एवढं लक्षात ठेवा की जे मोठ्या बॅचेस आहेत त्यांच्यासाठी KG65 हा कोड तुमचा 24 तारखेपर्यंत तुम्ही वापरा. 24 तारखेपर्यंत तुम्हाला हा व्हॅलिड करून ठेवलेला आहे KG65. ठीक आहे, KG65 हा कोड तुम्ही कुठलीही बॅच घेताना पहिले हा कोड टाकून पहा. अप्लाय झाला तर ठीक, नाही झाला तर छोट्या छोट्या 40, 50, 60 रुपयाच्या बॅचेसला मी कोड हा ठेवलेला नाही आहे. ह्या बॅच मोठ्या मोठ्या बॅचसाठी हा ठेवलेला आहे. KG65 apply करा, बिंदास जॉईन व्हा. चला ठीक आहे, जेवढंच तुम्हाला अपडेट द्यायचं होतं की बाबांनो राज्यसेवा एक्झाम पुढे गेलेली आहे. ठीक आहे, आता परत परत आपण 8 वाजता भेटू पॉलिटीच्या प्रश्नांसाठी. एवढं बोलून आजचं आपलं थोडंसं छोटंसं एक लेक्चर संपवतो. अजून तुम्हाला जर काय वाटत असेल तर सांगा. देव हिस्ट्री बॅच तू घेऊ शकतो ना रे, काही प्रॉब्लेम नाही. हिस्ट्री सेपरेट बॅच आहे, सेपरेट बॅच आहे की संग्राम बॅच म्हणून एक सेपरेट हिस्ट्री बॅच आहे, पण त्याच्यामध्ये अजून अपडेट केलं नाही आहे मी. तर हिस्ट्री बॅचमध्ये मी अपलोड करून ठेवतो. आणि सध्याचं हिस्ट्री मी जे घेतोय ते एकदम घासून आहे. हिस्ट्री बॅच आहे, KG65 code use कर. जी तिथं हिस्ट्रीची बॅच तुला दिसते ना ती घेऊन ठेव, मी आज रात्रीपर्यंत ती तुला अपलोड करून टाकतो. कंटेंट मी त्याच्यात टाकायचे बाकी आहेत. बॅच बनवलेली आहे, फक्त मी कंटेंट संग्राममध्ये घेतोय. सेपरेट विषयासाठी तुला मी देऊन देईल. हिस्ट्री पण मी सेपरेट करून देईल आणि खूप डिटेल चालले हिस्ट्री, अगदी UPSCचा आणि MPSCचा सगळ्यांचा सोर्स मी एकत्र करून देतोय. हिस्ट्री देऊन देईल तुला मी. 25 ऑगस्टला संडे रे, संडे. हो, ऑप्शनल बॅचला पण आहे. बघा एक महत्त्वाची गोष्ट, राधाने छान प्रश्न विचारला आहे. ऑप्शनल बॅचची जी फीज होती ती मी 24,000च्या आसपास ठेवली होती, पण त्याला डिस्काउंटमध्ये मी दिलं होतं किती, 15,999. काही विद्यार्थी ती फीज बघूनच घाबरले होते आणि म्हणले होते काय हो सर 15,999ला जिओग्राफी ऑप्शनल कसं काय आम्ही घेऊ. म्हणलं ठीक आहे, 4 EMI आपण देऊ. ओके, त्यात आता मी असं केलं होतं काही दिवसांपूर्वी की KG65 हा जो कोड आहे हा कोड मी ऑप्शनलसाठी दिला आणि ऑप्शनलला देऊन त्या ठिकाणी त्याची जर तुम्ही व्हॅल्युएशन काढलं तर या फीजवरती मी 65% ऑफ दिली, या फीजवर नाही. इथं मी 65% ऑफ दिले आणि ती फीज फक्त 5,600 झालेली आहे. तर तुम्हाला सगळ्यात मोठी सुवर्ण संधी हीच आहे की जिओग्राफी ऑप्शनल लक्षात घ्या, राज्यसेवा पुढे गेली, ऑब्व्हियसली तुम्हाला 2025साठी वेळ कमी भेटणार आहे, समजून चला. तुम्ही जेवढं राज्यसेवेत बिझी राहाल तेवढा तुम्हाला पुढचा काळ कमी भेटतो. तर जिओग्राफी ऑप्शनल आत्ता लवकर करणं गरजेचं असते. ज्यांना 2025ची शुअरिटी की बाबा आपण 25लाच पास होऊ, 25चा फोकस ठेवू, 24 आपल्याकडनं जमणार नाही, 24 आपण पास परीक्षा जरी दिली तरी पास आपण पुढे होणार नाही, अशी काही काही लोकांच्या मनामध्ये असते, कुठेतरी एक आशा पल्लवीत राहते, फक्त ते आपण बाहेर नाही काढत पण मनात राहतं. तर अशा विद्यार्थ्यांसाठी लक्षात ठेवा, 2025साठी ऑप्शनल बॅच जिओग्राफीची सुरू झालेली आणि फीस फक्त 5,600, महाराष्ट्रात सर्वात कमी फीस इथंच आहे.
ठीक आहे, ही फक्त 24 तारखेपर्यंत राहील, त्यानंतर परत ही फीज वाढेल, वाढली तरी 4 EMI ठेवलेले आहेत. तर जे विद्यार्थी, ओके, कालपासून विद्यार्थ्यांनी विचारायला सुरुवात केली, पण KG 65 हा तुम्ही सगळ्या बॅचेसवरती अप्लाय करून बघा, जिथं जिथं अप्लाय झाला ती बॅच तुमची. फक्त इथे अप्लाय केल्यानंतर 5600ला EMI नाही आहे, मी परत एकदा सांगतो, हे वन टाइम पेमेंट आहे. ठीक आहे, ओके राधा, तर या ठिकाणी येऊ शकता तुम्ही. हो, नोट्स पण आहेत भोसले, नोट्स पण आहेत तिथं, नोट्स पण भेटतात, नोट्स तुम्हाला मिळतील पण, डोंट वरी. ठीक आहे, PDF त्याच्यात तुम्हाला सेव्ह केले, सेंड केले जातात, काही प्रॉब्लेम नाही. तसे मी टेलिग्रामला टाकतच राहतो, तुम्हाला शिकायचं असेल तर तिथं नक्की या. यस साक्षी, ब्रह्मास्त्राची ॲक्सेसची सगळ्यांना डेट वाढून मिळेल, कारण ब्रह्मास्त्राचा सिलेबस आमच्याकडनं अजून कंप्लीट झालेला नाही आहे, तर ब्रह्मास्त्राची डेट वाढून मिळेल. जसं तुम्ही मिळालं तसं प्लीज मला एकदा फक्त टेक्स्ट मेसेज करा, त्याची व्हॅलिडिटी मी वाढवून देईल तुम्हाला. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ब्रह्मास्त्र बॅच पेड घेतलेली आहे, आमचा सिलेबस हिस्ट्री अजून बाकी आहे, हिस्ट्री आणि सायन्स थोडा बाकी आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे ते तुम्हाला भेटून जाईल, ॲक्सेस वाढून दिला मी तुम्हाला, don't definitely. History संग्राममध्ये भाग्यश्री सेपरेट आहे, येऊन जाईल, आजच टाकतो मी. हिस्ट्री बघा, हिस्टरी संग्राममध्ये सेपरेट आहे. ठीक आहे, फक्त मी तिथं ॲड तो कोर्स नाही टाकलेला आहे, सेपरेट मिळून जाईल तुम्हाला. ठीक आहे, ती एक 4.5, ती खूप कमी किमतीत 65% डिस्काउंट डायरेक्ट तुम्हाला होतोय, 65% डिस्काउंट. मी तुम्हाला परत सांगतो, 65% डिस्काउंट सगळ्या बॅचेसवर आहेत. ज्या बॅचेस 50-60 रुपयाच्या, 100 रुपयाच्या आहेत ना, त्यांनाच फक्त डिस्काउंट नाही आहे 65, बाकी सगळ्या बॅचवर मी अप्लाय केला आहे. तुम्ही फक्त KG 65 try करा. कुपन कोड जर KG 65 update झालं सक्सेसफुली, समजायचं ती बॅच तुमची. पटापट घ्या, 24 तारखेपर्यंतच ही ऑफर आहे. 24 तारखेनंतर मग जशा प्राईस तुम्हाला दिसतात त्या सगळ्या प्राईजमध्ये तुम्हाला सगळे भेटेल. आता तुमच्याकडे संधी आहे, मी म्हणून सांगतोय. ठीक आहे, आणि ही एक महत्त्वाची अलर्ट किंवा अपडेट तुम्हाला घेऊन आलोय ते मी म्हणून सांगतोय. आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांना मी शिकवत असताना ह्या सगळ्या गोष्टी नाही सांगत जास्त, शिकवताना माझं शिकवण्यावर भरत असतं. तर आपले फ्री लेक्चर्स स्टार्ट होतील. मी पण आता जास्त तुमचा वेळ घेत नाही, मला 8 वाजता तुम्हाला परत लेक्चर घ्यायला इथे यायचे. ओके, तर थांबूया आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र. <laughs> ओके तुषार, <laughs> ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
बघा, मी तुम्हाला आधीच सांगतो, जोपर्यंत राज्यसेवेच्या एक्झामच्या हॉलमध्ये तुम्ही बसत नाही आणि राज्यसेवेची एक्झाम देऊन बाहेर येत नाही तोपर्यंत तुमच्या कंबाईनच्या ॲडची शुअरिटी नाही आहे. ठीक आहे, मी आधीच तुम्हाला क्लिअर करतो, तोपर्यंत कंबाईनच्या बॅचच्या ॲडची शुअर नाही. आणि कंबाईनची ॲड जरी पडली तरी तिथं पण हेच ससेमेरा चालू राहणार आहे की आमची व्हॅलिडिटीचं, आमचं ह्याचं, आमचं त्याचं, आमचं हे, आमचं ते, आमचं ह्या सगळ्या गोष्टी. पोरांच्या अजून सर्टिफिकेटच भेटले नाहीत, त्यामुळे पोरं प्रॉब्लेम त्या क्रिएट करणारच होते, हे तर होणारच होते, हे तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला बऱ्याचदा सांगितले, मी लाईव्ह लेक्चरमध्ये पण बोलायचो, जोपर्यंत राज्यसेवेच्या एक्झाम हॉलमध्ये तुम्ही बसत नाही तोपर्यंत कंबाईनच्या ॲडचं तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यातच राहील. त्यामुळे तुमचं एकच काम आहे आता सध्या, अभ्यास करणं. ओके तुषार, don't वरी बडा. ठीक आहे, चला भेटू परत 8 वाजता. राहुल, अरे महाराष्ट्राचं चालू आहे ना, महाराष्ट्रात चालू आहे तर मग इंडियन जॉग्राफीचं मी कसं काय घेऊ शकतो मॅप रिडिंग? ओके, महाराष्ट्राचं चालू आहे तर एक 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 आपण मॅप रिडिंग घेऊ. मी म्हटलं होतं ना, मॅप रिडिंगचं तुम्हाला फ्री सेक्शन राहील, टेन्शन घेऊ नका. इंडियन जॉग्राफी ठीक आहे, तर चला ठीक आहे, जर आवडला असेल आजची बेसिक गोष्टी तर आपण बोलूया परत 8 वाजता परत भेटू. जय हिंद, जय Maharashtra, thank you so much. Okay, तर टेलिग्राम चॅनल तेवढा जॉईन करून ठेवून घ्या. चला, बाय बाय.